अंमलबजावणी सुरू आहे असं आपल्याला म्हणायचं आहे.
बरोबर.
कोरोना काळामध्ये सगळं जग ठप्प झालं होतं, लोकं हबकून गेली होती आणि मग अशा वेळी सामान्यांना काय करायचं असा प्रश्न खूप निर्माण झाला होता.
हं.
त्यावेळी गरीब कल्याण अन्न योजना ही संजीवनी ठरली.
बरोबर.
त्यानंतरही तिचं मोल मोठं आहे. या योजनेनं देशाच्या अन्नसुरक्षेला कसा आधार दिला असं वाटतं?
मला वाटतं ही भूकमुक्त भारत हा विषय याच्यातनं साध्य होईल. विशेष करून जे वेगळ्या कारणांनी दुर्बल राहिलेले घटक असतील, म्हणजे रिमोट एरियामधले मंडळी असतील किंवा अर्बन पुअर हा एक मोठा विषय आहे ज्याच्याकडे फार आत्तापर्यंत कोणाचं लक्ष गेलेलं नव्हतं, उपेक्षित राहिलेला घटक आहे.
हो.
शहरांमधली गरिबी, तर या शहरी गरिबांच्या साठीचा हा विषय आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक घटक आहेत की ज्यांना कोरोना काळामध्ये ते उपासमारीने मेले असते. कोरोना काळात काय, आत्ता पुढच्या काळात देखील अशा प्रकारची गरज आहे. याच्यामुळे देखील आरोग्यावरचे परिणाम तर झालेच झाले, कुपोषण कमी झालेलं आहे. कोविड काळामध्ये तर ती संजीवनीच ठरली. पण त्याच्यापेक्षा देखील पुढच्या टप्प्यामध्ये जर आपण बघितलं तर अन्न सुरक्षा हा एक महत्त्वाचा विषय यातनं हा कव्हर केला जातोय. प्रत्येक नागरिकाची अन्न सुरक्षा, नागरिकाच्यासाठी अन्न सुरक्षा ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं ही योजना जी आहे ही या सगळ्या योजना तुम्ही जर बघितलं असेल तर एक मला याच्यामध्ये आणखीन एक विरोधाभास वाटतो की अनेक प्रगत किंवा पुढारल्या जाणाऱ्या तज्ज्ञ लोकांनी या योजनांची हेटाळणी पण केलेली आहे, सगळ्या योजनांची, की हे तुम्ही लोकांना पंगू बनवताय आणि असं सगळं. मला असं वाटतं जेव्हा प्रत्यक्षात जमिनीवरच्या प्रभावाला मापन करणारे जे लोक असतील त्यांनी जर पाहिलं ना तर या योजनांसाठी लोक अगदी दोन्ही हात जोडून या सरकारला दुवा देत आहेत. ते महत्त्वाचं, मला असं वाटतं की तो परिणाम फार महत्त्वाचा आहे. लोकांच्या अत्यावश्यक गरजांना पूर्ती करणं आणि मग तिथून पुढे नेणं, जिथं आहे तिथं आधी पूर्ती आणि मग तिथून पुढे नेणं, अशा दृष्टीने या सगळ्या योजनांकडे आपण बघितलं पाहिजे. म्हणजे खूप लोक टीका करताना मी बघतो की टॅक्स पेयर्स मनी, मग आम्ही टॅक्स देतो तर तुम्ही हे कशाला करता वगैरे वगैरे, तर हे बरोबर नाही. हे
गरीब कल्याणाचं उत्तरदायित्व स्वीकारून ही योजना राबवण्यात आली होती.
कल्याणकारी राज्य ही संकल्पना एकदा स्वीकारल्यानंतर तुम्हाला इथल्या प्रत्येक माणसाचं वेलफेअर बघायलाच लागेल, कल्याण बघायला.
बरोबर.
त्या दृष्टीने अन्न सुरक्षा योजनेकडे हे सर्वांनी.